आज मी तुम्हाला मेथीच्या भाजीचा एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. अतिशय सोपा असा प्रकार आहे. आपण करणार आहोत लसूणी मेथी आणि ती सुद्धा dhaba style. आपण सुरुवात करूया. लसूणी मेथी आपण दोन भागात करणार आहोत. त्यातला पहिला भाग म्हणजे लसणीवर आपण मेथी परतून घ्यायची. त्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून एवढं तेल एका पॅनमध्ये काढून घेते. गॅस ऑन करते. तेल गरम झालेलं आहे. आता इथे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या मी ह्याच्यात घालून घेते. लसूण आपल्याला खूप लाल करायचं नाहीये. इथे एक जुडी मेथीची छान धुवून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे. मेथी चिरायची नाहीये आपल्याला, तशीच टाकायची आहे. मिक्स करूया. ह्या मेथीचं पाणी सुद्धा सगळं सुकलं पाहिजे तरच ती छान परतली जाईल. रेसिपीचा पहिला भाग म्हणजे लसूण आणि मेथी परतून झालेली आहे. आता दुसरा भाग आपण करणार आहोत आणि तो म्हणजे ह्या भाजीचा मसाला. सगळ्यात आधी मी त्याच पॅनमध्ये ज्यामध्ये आपण मेथी परतली होती त्याच्यात दोन टेबलस्पून एवढं तेल काढून घेते. गॅस ऑन करूया. दोन टेबलस्पून एवढा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. लसूणी मेथी आहे त्यामुळे भाजीला लसणाचा फ्लेवर येण्यासाठी आपल्याला लसूण जास्तच घ्यावा लागतो. दोन टीस्पून जिरे घालूया, व्यवस्थित ढवळायचे. तुम्ही बघू शकता लसणाचा रंग गोल्डन झालेला आहे. यानंतर आपण ह्याच्यात दोन सुक्या मिरच्या घालणार आहोत. मिक्स करूया. आणि आता घालायचे दोन मोठे बारीक चिरलेले कांदे. आता घालूया चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर मऊ पडेल. मिक्स करूया. कांद्याचा सुद्धा रंग छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण ह्याच्यात दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून छान एकजीव होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. आणि हे जोपर्यंत छान शिजतंय आपल्याला एक वाटण करायचंय. इथे मी रोस्टेड चणा डाळ घेतलेली आहे दोन टेबलस्पून. त्यानंतर सात ते आठ काजू घेतलेले आहेत. इथे काजूच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. आणि दोन टेबलस्पून भाजलेले तीळ घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण सुकच वाटून घ्यायचंय. हे बघू शकता ह्याची छान बारीक अशी पावडर आपण तयार करून घेतलेली आहे.
कांदा आणि टोमॅटो छान मऊ असे शिजलेले आहेत. आता त्याच्यात आपण मसाले घालून घेऊया. अर्धा टीस्पून हळद घालूया, एक टीस्पून गरम मसाला आणि एक टेबलस्पून घालूया लाल मिरची पावडर. इथे दोन टीस्पून मी साखर घालणार आहे. मेथी ही कडू असते आणि त्याची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी मी इथे साखर घातलेली आहे. मसाले दोन मिनिटं आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचे. ही जी आपण पावडर करून घेतली होती चणा डाळ, काजू आणि तिळाची, ती आता घालून घेऊया. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाला छान एकजीव झालेला आहे. आता ह्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण एक कपभर एवढं पाणी घातलेलं आहे. ह्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. ही मेथी आपण जी परतून ठेवलेली होती ती आता ह्याच्यात घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे लसूणी मेथी तयार आहे. आपण सर्व्ह करून घेऊया. dhaba style lasuni methi तयार आहे. हे तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, अगदी डब्याला सुद्धा देऊ शकता. तर नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ती मात्र आम्हाला सांगायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.